बातमीपत्राच्या सुरुवातीला एक धक्कादायक बातमी मथुरेमधून. मथुरेच्या बांकेबिहारी मंदिरात मुंबईकरांना मारहाण करण्यात आली आहे. मंदिरातील सेवादारांनी 17 भाविकांना मारले. प्रसाद देण्यावरून भाविक आणि सेवादारांमध्ये वाद निर्माण झाला. या हाणामारीत 3 महिला भाविक गंभीर जखमी झाल्याची माहिती सध्या समोर येते. तर मथुरेच्या जगप्रसिद्ध बांकेबिहारी मंदिरात पुन्हा हाणामारी झाली आहे. बांकेबिहारी मंदिरात मुंबईतील 17 भाविकांना मारहाण करण्यात आली आहे. मंदिरातील सेवादारांची ही भाविकांना मारहाण करण्यात आली. या हाणामारीत 3 महिला भाविक गंभीर जखमी झाल्याची माहिती सध्या समोर येते. प्रसाद देण्यावरून भाविक आणि सेवादारांमध्ये हा वाद निर्माण झाला होता आणि त्यातून या भाविकांना मारहाण करण्यात आल्याची माहिती सध्या समोर येते. त्यामुळे एकंदरीतच या घटनेनं सध्या खळबळ माजल्याचं पाहायला मिळतंय. मथुरेच्या बांकेबिहारी मंदिरात ही मारहाण करण्यात आली. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी अक्षय मावळे यांच्याकडून. अक्षय, भाविकांना ही मारहाण करण्यात आली आहे, काय नेमकं प्रकरण?
नक्कीच अंकिता, अत्यंत धक्कादायक घटना ही म्हणावं लागेल. मुंबईचे 17 भाविक हे मथुरेच्या बांकेबिहारी मंदिरामध्ये दर्शनासाठी गेले होते आणि या ठिकाणी जर आपण बघितलं तर प्रसाद देण्याच्या वादावरून सेवादार आणि हे 17 भाविकांना मारहाण झाली आणि या मारहाणीमध्ये 3 महिला भाविक गंभीर जखमी झाल्याची जी माहिती आहे ती माहिती पुढे आलेली आहे. या अगोदर देखील अशा प्रकारची घटना घडलेली होती. मात्र आता पोलीस प्रशासन असेल किंवा मंदिर प्रशासन असेल या सेवादारांवर काय कारवाई करतं हे आता बघावं लागणार आहे.
नक्कीच, मात्र प्रसाद देण्यावरून हा सर्व वाद निर्माण झाल्याचं समोर येतंय. मात्र ही घटना घडल्यानंतर या संपूर्ण परिसरात पोलिसांनी कशा पद्धतीनं कारवाई केली, या भाविकांमध्ये राडा होऊ नये अशासाठी प्रशासनानं कशा पद्धतीनं कारवाई केली?
ज्यावेळी हा संपूर्ण राडा झाला होता, मोठ्या प्रमाणात गर्दी या मंदिरामध्ये होती. त्या ठिकाणी पोलीस प्रशासन देखील आलं होतं. घटनेची माहिती मिळताच पोलीस प्रशासन या ठिकाणी पोहोचलं आणि मध्यस्थी केल्यानंतर सेवादार असेल किंवा भाविक असेल यांची समजूत काढण्याचा प्रयत्न या ठिकाणी करण्यात आला आणि यानंतर हा संपूर्ण जो प्रकार आहे प्रकार निवडण्याचा प्रयत्न मंदिर प्रशासन आणि पोलिसांकडून करण्यात आला.
नक्कीच अक्षय, त्यामुळे एकंदरीतच आता या सेवादारांवरती कशा पद्धतीनं कारवाई होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद अक्षय, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.